महाराष्ट्रातील महिलांवरील अत्याचारांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय आणि राष्ट्रीय गुन्हे नोंद विभाग म्हणजेच NCRBच्या नव्या अहवालाने या वाढत्या प्रवृत्तीचे अत्यंत धक्कादायक चित्र समोर आणले आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. NCRBच्या 2023च्या ताज्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचारांच्या 47,101 प्रकरणांची नोंद झाली आहे. ही संख्या गेल्या 2 वर्षांच्या तुलनेत अधिक आहे. 2022 मध्ये 45,331 आणि 2021 मध्ये 39,526 प्रकरणं नोंदवली गेली होती. देशभरात 2023 मध्ये एकूण 4,48,211 महिला अत्याचारांची प्रकरणं नोंदवली गेली आहेत. या अत्याचारांपैकी 1,33,676 प्रकरणं 29.8% घरगुती हिंसाचाराशी संबंधित आहेत, तर 88,605 अपहरण, 83,891 छेडछाड, 29,670 बलात्कार आणि 6,156 हुंडाबळीच्या घटना नोंदवल्या गेल्या आहेत. हे आकडे केवळ गुन्ह्यांचे नाहीत, तर समाजातील खोलवर रुजलेल्या मानसिकतेचे प्रतिबिंब आहेत. विशेषतः ग्रामीण आणि अर्धशहरी भागात अनेक गुन्हे लपवले जातात किंवा पोलिसांपर्यंत पोहोचतच नाहीत. दलित महिलांवरील अत्याचारांमध्येही चिंताजनक वाढ झाली आहे. गेल्या वर्षभरात तब्बल 51,393 दलित महिलांवर अत्याचारांचे गुन्हे नोंदवले गेले आहेत. या प्रकरणांपैकी बहुतेक घरगुती हिंसाचाराशी संबंधित आहेत. मारहाण, मानसिक छळ, आर्थिक निर्बंध आणि घटस्फोटाची सक्ती यांसारखे गुन्हे यात आढळतात. अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा SC ST atrocities act अस्तित्वात जरी असला तरी त्याच्या अंमलबजावणीतल्या त्रुटी आणि सामाजिक भीतीमुळे अनेक प्रकरणं न्यायाच्या बाहेरच राहतात. महिला आयोग आणि सामाजिक संघटनांनी या वाढत्या घटनांवर गंभीर चिंता व्यक्त केली आहे. त्यांचा आग्रह आहे की प्रशासनाने या गुन्ह्यांकडे केवळ आकडेवारी म्हणून न पाहता पीडितांच्या पुनर्वसन, कायदेशीर मदत आणि मानसिक आधारावर अधिक लक्ष केंद्रित करावे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार महिलांविरुद्ध वाढत्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी केवळ कायदे पुरेसे नाहीत. महिलांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून देणे आणि समाजातील रूढ मानसिकता बदलणे अत्यावश्यक आहे. महिला सुरक्षा ही फक्त शासनाची जबाबदारी नसून प्रत्येक नागरिकाची सामाजिक बांधिलकी आहे. हे आकडे केवळ धक्का देणारे नाहीत, तर समाज आणि व्यवस्थेला जागे करण्यासाठीचा इशारा आहे. अशाच नव्या घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा NewsDotzला.